हालेलुया. प्रभूची स्तुती असो. प्रियांनो, परमेश्वर हा तुमच्यावर आणि माझ्यावर अपार असं प्रेम करतो की त्यानं स्वतःला आपल्याला दिलेलं आहे. पवित्र शास्त्रामध्ये आज बघणार आहोत की परमेश्वर माझा वाटा आहे. हालेलुया. हा स्तोत्रकर्ता म्हणत आहे की परमेश्वर माझा वाटा आहे. स्तोत्रसंहिता 119 आणि 57 वचन आपण वाचू प्रियांनो. परमेश्वर माझा वाटा आहे, तुझी वचने पाळण्याचा मी निश्चय केला आहे. हालेलुया. सो वाटा म्हणजे काय प्रियांनो? वाटा म्हणजे एक भाग, एक हिस्सा, एक वाटणी प्रियांनो. आणि मला जेव्हा ऐकायला मिळालं, मला जेव्हा ते एक सुंदर प्रगटीकरण मला कळालं, तेव्हा मला खूप एक उत्साह माझ्यामध्ये, एक आवेश आला. अनेक वेळा तुम्ही आणि मी निराश होतो, दुःखी होतो, कारण आपल्याकडे पैसा नाही म्हणून, किंवा आपल्याकडे काही घर बांधता येत नाही म्हणून, किंवा आपल्याला आपल्या जीवनामध्ये अभिषेकाची कमतरता भासते, ज्ञानाची कमतरता भासते, आपल्याला सेवा कार्यामध्ये आपण कमी पडतो, परिवारामध्ये कमी पडतो, प्रेम करण्यामध्ये, काम करण्यामध्ये कमी पडतो, आपण अशक्त आहोत, आपल्याला खूप अशा अडचणींना सामोरं जावं लागतं. आणि मग आम्हाला समजत नाही की मी एकटा आहे, मी एकटा आहे आणि मी एकटा आहे, मी हतबल आहे, मी निर्बळ आहे, मी अशक्त आहे, असं आम्हाला वाटू लागतं. पुन्हा स्तोत्रकर्ता सुंदर बोलतं की परमेश्वर माझा वाटा आहे. हालेलुया. किती सुंदर आहे प्रियांनो की तो तुमचा माझा वाटा हे विसरू नका. परमेश्वर आपला वाटा आहे, त्याचा अर्थ म्हणजे अर्थ असा आहे की जे काही देवाचा आहे त्याचा भागीदार मी आहे. जे देवाकडे आहे, जे काही देवाकडे आहे, I repeat, जे काही देवाकडे आहे त्याचा भागीदार मी आहे, त्याचा हिस्सा माझा आहे, ते माझ्या वाटणीच आहे. ख्रिस्त येशूमध्ये इफिसकराच्या पुस्तकामध्ये तुम्हाला मला सांगतं की प्रियांनो की ख्रिस्तावर विश्वास ठेवल्यामुळे आपण देवाच्या अभिवचनाचे वाटेकरी बनतो प्रियांनो. आमेन म्हणा सगळ्यांनी. हालेलुया. सो देवाकडे सामर्थ्य आहे, देवाकडे आनंद आहे, देवाकडे आरोग्य आहे, देवाकडे धनसंपत्ती आहे, देवाकडे मान आहे, देवाकडे विजय आहे, देवाकडे भरभराट आहे, देवाकडे बहुगुणित आहे, देवाकडे फलद्रूप आहे. जे सर्व आशीर्वाद देवाकडे आहे प्रियांनो, आणि त्याचा भागीदार मी आहे, त्याचा हिस्सा माझा आहे. जे काही देवाचं आहे ते माझं बनतं, ते माझं आहे, त्याच्यामध्ये मला जगायचं आहे, त्याच्यामध्ये मला चालायचं आहे आणि ते मला बोलायचं आहे, ते मला स्वीकार करायचं आहे. जर मी ख्रिस्त येशूमध्ये चालत आहोत, जर ख्रिस्त येशूमध्ये मी चालत आहोत, बोलत आहोत, जगत आहोत, ख्रिस्त येशूमध्ये जगत आहे, मी ख्रिस्तामध्ये जगत आहे, ऑटोमॅटिकली देवाचं ते माझं बनायला जाते प्रियांनो. स्तोत्रसंहिता 24 मध्ये सांगतं की पहिल्या वचनामध्ये जे काही पृथ्वीवरती आहे ते सर्व काय देवाचं आहे प्रियांनो. आणि म्हणून म्हणतो की प्रियांनो, आम्हाला देवाकडे काही गोष्टी मागण्याची गरज भासणार नाही. येस, देव माझा वाटा आहे, जे देवाचं आहे ते माझं आहे.
देवाचं धन माझं आहे, देवाचा आशीर्वाद माझा आहे, देवाचं आरोग्य माझं आहे, देवाचं सामर्थ्य माझं आहे, देवाला जे अभिषेक आहे, जेवढा अभिषेक आहे त्याचा भागीदार मी आहे, देवाला जेवढे संपत्ती त्याचा भागीदार मी आहे. हे विश्वासाने मी कबूल केलं पाहिजे. परंतु आज आपल्याकडे अकाउंटमध्ये पैसे नाहीत, काही काळजी करू नका. किंवा आमच्याकडं घर बांधायला पैसा नाही किंवा आमच्याकडं हातबला होता, आम्ही अनेक गोष्टीमध्ये आम्ही कमजोर आहोत. प्रेम, मी तुम्हाला सांगतो की काळजी करू नका. देवाला म्हणा की देव माझा वाट आहे, देव माझा वाट आहे, देव माझा वाट आहे. देवाच्या सर्व भागाचा, देवाच्या सर्व आशीर्वादाचा, देवाच्या सर्व अभिवचनाचा मी एक भागीदार आहे. माझी वाटणी आहे त्याच्यामध्ये आणि मी हिस्सादार आहे. माझा हिस्सा आहे त्याच्यामध्ये. हे तुम्ही कन्फेस करा. सैतानाला सांगा बाहेर जा, कारण जे देवाचं आहे ते माझं आहे. सैतान तुम्हाला म्हणत तू गरीब आहेस, तू बेकार आहेस, तू अभिषिक्तहीन आहेस, तू दुर्बळ आहेस, तू आजार आहेस. त्याला सांगा देवाच्या आरोग्याचा हिस्सा माझा आहे, देवाच्या आरोग्यामध्ये माझा भागीदार आहे, देवाच्या आरोग्याचा भागीदार आहे मी, देवाच्या आशीर्वादाचा भागीदार आहे. हे तुम्ही स्वतःला सांगा, इतरांना सांगा, लोकांना सांगा आणि सैतानाला सांगा. प्रत्येक दिवशी कन्फेस करा की देव माझा वाट आहे, देव माझा वाट आहे. जे काय देवाचं आहे ते माझं आहे, जे काय देवाचं आहे ते माझं आहे ख्रिस्त येशूमध्ये. हालेलुया. देवबापा तुम्हाला आशीर्वाद करो. आमेन.